विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी 2025 यामध्ये प्रथम भाषा आणि गणित आठवीसाठीचा हा पेपर आहे. तर यामधील आपण आता मराठीचे सर्व प्रश्न समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, तुमच्या पेपरमध्ये कोणता प्रश्न कुठं आहे ते चेक करा आणि त्या ठिकाणी उत्तराला टिक करून घ्या आणि नंतर तुम्ही OMR शीटवर चेक करू शकता. तर पहिला प्रश्न आहे, अण्णा हसत म्हणाले, विठ्ठल गोरगरिबांची पोटतिडकीची भाषा, त्यांचं जीवनमान, तिथली वास्तवता मी झोपडीत राहूनच लिहू शकेन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दुराग्रह ठाऊक असल्यामुळे मतभेदांचे अवघड विषय बहुधा आपण शिताफीने टाळतो. यामध्ये क्रियापदचा अर्थ आहे पर्याय क्रमांक 2, स्वार्थ. यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील सामासिक शब्द तत्पुरुष समासाचा नाही? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, यथाकाल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खेळाडू मैदानावर रांगेत बसले. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अकर्म कर्तरी. यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढील काव्यपंक्तीतील अलंकार ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, यमक अलंकार. यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढील कोणता काव्य संग्रह मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेला नाही? उत्तर आहे बाहुल्या, पर्याय क्रमांक 4. टोपण नाव व त्यांचे पूर्ण नाव यामध्ये चुकीची जोडी असणारा पर्याय, पर्याय क्रमांक 3, दिवाकर धोंडो वासुदेव गद्रे. पुढील प्रश्न आहे कवितेवर आधारित, कवयित्रीचे मन खिन्न का झाले? तर या ठिकाणी या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक 3, बालपण संपल्यामुळे. बालपण संपल्यामुळे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द कवितेत आला नाही? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कळी. कवितेतील वर्णानुसार विशेषण व विशेष यांची चुकीची जोडी ओळखा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अपूर्व सुषमा. यानंतर पुढील प्रश्न, पुढील सुसंगत वाक्याचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्यायाची निवड करा. तर टिंबटिंब हे एक सुगंधित फूल आहे, पर्याय क्रमांक 3, पारिजातक. हिरव्यागार टिंबटिंब ही फुले हरिणे येतात, तर याचं उत्तर आहे वेलीवर.
या फुलाला टिंबटिंब असेही म्हणतात, प्राजक्त, पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द निवडा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, संकल्प. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी अशुद्ध शब्द निवडा. याचं उत्तर आहे अस्तित्व, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न आहे, अन्यायी माणूस या अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द ओळखा. तर याचं उत्तर आहे घाशीराम कोतवाल, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, पुढील अनेक शब्दातील योग्य शब्द निवडा. तर याचं उत्तर आहे वाक्य पटुत्व, पर्याय 2 आणि मुक्ताफळे, पर्याय क्रमांक 3. यामध्ये कन्फ्युजन आहे, तर मे बी मॅक्झिमम 2 असेल असं गॅरंटी अशी वाटते. ठीक आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 18, पुढीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ आणि चुकीचा दिलेला आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1च. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 19 आहे, पुढीलपैकी कोणता शब्द तद्भव नाही? दोन पर्याय निवडायचे, पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4. यानंतर संस्कृत यामध्ये अनुस्वाराचा उच्चार न सारखा, पर्याय क्रमांक त्यानंतर पुढीलपैकी संधी विग्रह, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, सभोवार गवत फुलांचा ताटवा पसरला होता, क्रियाविशेषण अव्यय स्थलवाचक, पर्याय क्रमांक 4. पुढीलपैकी अचूक विरुद्धलिंगी जोडी, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4. दोन पर्याय निवडायचे आपणास, 3 आणि 4. 24 मध्ये पण निश्चित एकवचनी गाडगे आणि खळगे, पर्याय क्रमांक 3 आणि 4. आणि प्रश्न क्रमांक 25 मध्ये पर्याय क्रमांक 4, जादूगाराने लोकांना जादूचे प्रयोग दाखवले या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा कारकार्थ कोणता? कर्ता. तर या पद्धतीने आपण मराठीचे हे 25 प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Genius Maths हे चॅनल आजच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ऑनलाईन क्लासेस किंवा मार्गदर्शन हवं असेल, त्याचबरोबर स्कॉलरशिप 8वी, लवकरच आपण NMSचे पण क्लास सुरू करतोय ऑनलाईन झूम पद्धतीने NMS online class, 8वी स्कॉलरशिप यासाठी आपण आजच या नंबरवर संपर्क साधून आपले नोंदणी करून घ्या. धन्यवाद. Thank you.